जळगाव जामोदचे सुपुत्र यदुनाथ जोशी यांचा भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन रविवार 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता जळगावकरांच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या तत्वाशी कधीही तडजोड न करणारे, राज्य पत्रकार अधिस्वीकृतीधारक समितीचे दुसऱ्यांदा अध्यक्ष झालेले, मुंबई लोकमतचे सहयोगी संपादक ज्येष्ठ पत्रकार यदुनाथ श्रीराम जोशी यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा स्थानिक स्वामी विवेकानंद राष्ट्रीय ज्ञानपीठाच्या सभागृहात माजी कॅबिनेट मंत्री तथा विद्यमान आमदार संजय कुटे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे. सत्कार सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून कामगार मंत्री आकाश फुंडकर, श्रीपाद अपराजित संपादक महाराष्ट्र टाइम्स नागपूर आवृत्ती आणि गजानन निमदेव संपादक तरुण भारत नागपूर याशिवाय विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर सत्कार सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. जळगाव जामोद नगरीचे भूमिपुत्र राष्ट्रीय दर्जाचे पत्रकार यदुनाथ श्रीराम जोशी यांची दुसऱ्यांदा राज्य अधिस्वीधारक पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिस्वीकृतीधारक समितीचे अध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवड झालेले हे स्वातंत्र्यानंतरचे पहिले पत्रकार आहेत. निर्भीड आणि सकारात्मक पत्रकारिता करणारे यदुनाथ जोशी हे जळगाव जामोद नगरीचे भूमिपुत्र आहेत. त्यांचा या नगरीत यापूर्वीसुद्धा बरेचदा सत्कार झालेला आहे. रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी आयोजित नागरी सत्कार सोहळ्यास जळगावकरांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन सत्कार समितीच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.